शेवटी ही महिला काय म्हणते ते जरूर ऐका. पिंपरी चिंचवड येथे 100वे अखिल भारतीय नाट्य संमेलन सुरू आहे. त्यानिमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे येथे आले होते. त्यावेळी एक ज्येष्ठ दाम्पत्य त्यांची समस्या घेऊन मुख्यमंत्र्यांकडे आले आणि अवघ्या सव्वा मिनिटात मुख्यमंत्र्यांनी शिंदे यांनी वृद्ध दाम्पत्याला 3 लाख रुपये देऊन टाकले. वर्षा उसगावकर यांच्या माध्यमातून त्या महिलेने थेट सीएम समोर व्यथा मांडली होती. नवऱ्याच्या उपचारासाठी त्यांनी आपलं राहतं घर विकावं लागलं होतं. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जागेवरच 3 लाख रुपये दिल्याने वृद्ध दाम्पत्याला पुन्हा हक्काचं घर मिळणार आहे. साहेब, आम्हाला राहायला घर नाही. औषधोपचाराला 3 लाख रुपये घेऊन आम्ही आमचे घर दिले आणि त्या लोकांना पैसे द्यायला नसल्याने आम्ही रस्त्यावर आलो आहोत, अशी कैफियत एका वृद्धेने थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आणि एकनाथ शिंदे यांनी तात्काळ पैसे काढून देत या महिलेचा प्रश्न मार्गी लावा अशा सूचना पिंपरी चिंचवड पोलिसांना केली. आयुक्त विनयकुमार चौबे यांनी हे प्रकरण महिला पोलीस निरीक्षकाकडे सोपवले आणि ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या उपस्थितीत निगडी पोलीस ठाण्यात दोन्ही कुटुंबाला बोलावून घेत त्या वृद्ध दाम्पत्यांना त्यांचे घर परत मिळाले. तुम्हाला काय वाटतं, पैसे मिळतील की नाही?
किती पैसे त्याला द्यायचे?
3 लाख द्यायचे.
एक मिनिट, तुम्ही राहता कुठं?
वॉटर स्कीम निगडी.
महापालिकेच्या वॉटर स्कीमला राहुल आहे का? राहुल
हा, नाही आले ना.
3 लाख रुपये द्या.
चला चला.